नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की सार्थक आणि सुखदा यांनी लग्नाचा निर्णय घेतलेला असतो, परंतु आनंदीने सार्थकला सांगितलेले असते की सार्थक सर, मी आता तुमच्यावर प्रेम नाही करू शकत, कारण मी आता मूव्ह ऑन झाले. तेव्हा सार्थकला असे वाटत असते की आनंदी तर खूपच बदलल्या, परंतु आनंदीच्या मनात जे काही आहे ते मी शोधून काढणारच. म्हणून त्यांनी विशालची मदत घेतलेली असते आणि विशालने त्यांना आत्तापर्यंत आश्रमात जे काही घडले, आनंदी किती वर्षापासून या आश्रमात आले, ही सर्व सत्य सांगितलेले असते. पण त्यांच्यात आणि आनंदीत कोणतेही असे नाते नाही असे विशालने त्यांना सांगितलेले असते. तेव्हा मात्र सार्थकची आता खात्री पूर्णपणे पटलेली असते, कारण आनंदीच्या गळ्यामध्ये सार्थकने मंगळसूत्र बघितले असते आणि तेव्हा सार्थकची पूर्णपणे खात्री पडते की आनंदी अजूनसुद्धा माझ्यावरच प्रेम करतात. परंतु असे काय कारण असेल की आनंदीने इतका मोठा निर्णय का घेतला असेल? केवळ सुखदाच्या कल्याणासाठी त्यांनी इतका मोठा निर्णय म्हणजे स्वतःच्या नवऱ्यालासुद्धा तिने दुसऱ्याबरोबर लग्न करण्यासाठी सांगितले, असे काय झाले असेल? तेव्हा मात्र सार्थकला सर्व सत्याचा शोध लागलेला असतो, कारण आनंदी का अशा वागत असेल, नेमकं त्यांच्या या वागण्यामागे कारण काय असेल? परंतु वृंदा आणि शलाका या दोघींना मात्र माहिती असते की आनंदीने घर का सोडले आणि सार्थकला इतके जीवापाड प्रेम करत असताना तिने का सोडले, हे सर्व सुधामुळे झाले असे तिला वाटत असते. शलाका आणि वृंदा आता हे सर्व सत्य शेवटी सार्थकसमोर सांगणारच असतात, कारण त्यांना सुखदा या घरात सून म्हणून नको असते, कारण सुखदाही त्यांना व्यवस्थित धडा शिकवत असते आणि त्यांच्याकडून ती कामसुद्धा व्यवस्थित करत घेऊन असते. सुखदामुळे या घरात त्यांचे राहणेसुद्धा मुश्किल होत असते. म्हणून काही झाले तरी आता या सुखदा आणि सार्थकचे लग्न मात्र होऊन द्यायचे नाही. परंतु ही आनंदी तर आनंदी या घरात जर आली आणि त्या सुखदाचीच ती बाजू घेते आणि ती सुखदासुद्धा त्या आनंदीचीच बाजू घेतात, म्हणजे दोघी एकमेकींसाठी एका सख्या बहिणीप्रमाणे प्रेम करतात. मग या दोघीमुळे आपल्याला या घरात नक्की त्रास होईल, म्हणून वृंदा आणि शलाका ह्या सुधाला सर्व काही सांगतात. परंतु सुधा म्हणत असते की जर तुम्ही काही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला आणि जर यापुढे काही प्लॅन करून माझ्या सार्थकच्या आयुष्यात जर डोकावण्याचा प्रयत्न केला, त्याला जर त्रास दिला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. तेव्हा मात्र वृंदा म्हणत असते की सुधा, अगं केवळ तुझ्यामुळे आनंदी हे घर सोडून निघून गेली आणि तूच असं आनंदीकडून सार्थक आणि आनंदीच्या डिव्होर्स पेपरवर सह्या घेतल्या, हे तर आम्हाला माहिती आहे. तेव्हा सार्थकला सर्व काही सत्य समजलेले असते आणि सार्थकला हे सुद्धा लक्षात आलेले असते, कारण विशालने यामध्ये सार्थकची खूप मोठी मदत केलेली असते. कारण विशाल आणि आनंदी या दोघांमध्ये कोणतेही असे नाते नाही, म्हणून तो आनंदीला या अगोदरसुद्धा म्हणत असतो की मी सुद्धा आता मूव्ह ऑन झालो आनंदी, तुम्हीसुद्धा आता तुम्ही विशालबरोबर लग्न करा, म्हणजे तुम्हीसुद्धा आनंदी राहू शकता. परंतु ते सर्व ऐकल्यानंतर आनंदीला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण विशालवर तिचे कधीही प्रेम तर नसतेच, परंतु ती मनातसुद्धा अजूनपर्यंत सार्थकवर प्रेम करत असते आणि शेवटपर्यंत ती सार्थकबरोबरच प्रेम करणार असते आणि तिच्या ह्या प्रेमाला सुद्धा आता न्याय मिळणार असतो. कारण ऐनवेळी सुखदा आणि सार्थकचे जे लग्न ठरलेले असते तर सुखदा ही सार्थक आणि आनंदीचे लग्न हे व्यवस्थित पार पाडणार असते. इतका मोठा तिने आपल्या प्रेमाचा त्याग केलेला असतो, परंतु आनंदीसुद्धा ही सुखदाला काहीच सांगायला तयार नसते, कारण तिला असे वाटत असते की नको, सुखदाने इतक्या दिवसातून कधी आत्तापर्यंत कुणावर प्रेम केले नाही आणि तिला सार्थक सर इतके आवडले म्हणजे नक्की ती सार्थक सरांना माझ्यापेक्षा सुखात ठेवू शकेल, म्हणून तिने सुखदाला आणि सार्थकला लग्न करण्यासाठी आनंदाने परमिशन दिलेली असते. तर सुखदाला असे वाटत असते की आता आनंदीताईच केवळ एक आहे की तिच्या मदतीने मी सर्व काही माझे लग्न व्यवस्थित पार पाडू शकेल, म्हणून तीच एक आहे की माझा सर्व काही सपोर्ट आहे, तीच मला लग्न करण्यासाठी सर्व काही मदत करेल आणि तिची या लग्नासाठी मला खरंच खूप मदत होईल असे तिला वाटत असते. परंतु सुखदाला ऐन वेळेस सार्थक आणि आनंदीचे सत्य समजते, कारण आदर्श हा सुखदाला म्हणत असतो की अगं तू आनंदीला किती दिवसापासून ओळखते म्हणजे कल्याणीला, आणि तू कधी तिच्याशी निवांत गप्पा केल्या का, तिचा भूतकाळ काय होता हे तिच्याकडून माहिती करून घेतले का? तेव्हा सुखदा म्हणते की नाही, अरे आदर्श ब्रो तू का असे विचारतो? तेव्हा सुखदा विचार करत असते की या घरातील लोक तर आनंदीला म्हणजे कल्याणीताईला आनंदी का म्हणत असेल आणि आदर्शसुद्धा मला असे का विचारत असेल की आणि कल्याणीबद्दल इतकी माहिती ते माझ्याकडून का घेत असेल. तेव्हा मात्र आनंदी या घरात राहते आणि या घरात राहत असताना आता शेवटी काही सत्याचा उलगडा होणार असतो आणि शेवटी आनंदी आणि सार्थक एकत्र येणार असतात. तेव्हा सुखदा ही विशालला विचारते की अरे विशाल, आनंदी जेव्हा आश्रमात होती तेव्हा ती कधी तुझ्याकडे काही बोलली होती की? तेव्हा विशाल म्हणतो की नाही, परंतु सार्थक सर आणि कल्याणी मॅडम यांच्यामध्ये नक्की काहीतरी नातं आहे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितले, कारण जेव्हा तुमचे आणि सार्थकचे लग्न जुळून द्यायचे होते, कारण आभा मॅडम आणि विद्याधर सर यांनी या लग्नासाठी नकार दिला होता, त्याचवेळीस आनंदी जेव्हा सार्थक सरांना भेटायला आल्या होत्या तेव्हा सार्थक सर आणि कल्याणी मॅडम यांच्यामध्ये नक्की काहीतरी नातं होतं आणि ते नातं असे होते की ते फ्रेंड तर नव्हतेच, परंतु एकमेकांना ते नक्की ओळखत होते, म्हणजे सार्थक सर त्यांचा भूतकाळ होता. हे जर सुखीला समजते तेव्हा सुखीला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण विशालला हे सर्व सत्य माहिती होते आणि कारण तिला आत्तापर्यंत हे सर्व सत्य माहिती नव्हते, म्हणून सुखदाला मोठा धक्का बसतो. सुखदा विचार करते की मी आनंदीच्या आयुष्यात का आले असेल आणि सार्थक आनंदी एकमेकांवर इतके प्रेम करतात, मग ते एकमेकांपासून का वेगळे झाले असेल? आणि विशाललासुद्धा हे सर्व सत्य माहिती होते, तरीसुद्धा आनंदी ताईने म्हणजे कल्याणी ताईने आपल्यासाठी इतका मोठा प्रेमाचा त्याग का केला असेल, म्हणून सुखदासुद्धा हे सर्व जाणून घेण्यासाठी उत्सुक असते. ती ठरवते की आता असे काय कारण होते की कल्याणीने हे घर सोडले असेल आणि सार्थकून तर आपल्याला कळले की विशाल आणि कल्याणी एकत्र आलेत आणि त्यांनी लग्नाचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे, मग सार्थक असं का म्हटलं असेल, म्हणून सुखदा खूप विचार करते. आणि त्याच वेळेस तिला विशालने सांगितलेलं असते की नाही, कल्याणी मॅडम आणि माझ्यामध्ये कोणतेही असे संबंध नाहीत, परंतु त्यांनी सार्थक सरांसोबत म्हणजे समोर असा मला हातात हात धरला आणि मुद्दाम त्यांना त्यांच्या नजरेतून उतरवण्यासाठी हे सर्व नाटक त्यांनी केले असेल. तेव्हा विशालने तर सार्थकला हे सत्य सांगितलेलेच असते, परंतु आनंदी आणि सार्थकला एकत्र आणण्यासाठी त्याने सुखदाला सुद्धा हे सर्व सत्य तो सांगतो. तेव्हा मात्र सुखदा ठरवते की आता आनंदीच्या घर सोडण्याचे कारण तिला शोधायचे असते आणि तिच्यासमोर हे सुद्धा सत्य आलेले असते की मनोज दादा आणि अण्णा आई हे आनंदीचे आईवडील आहेत. तेव्हा हे सर्व ती आदर्शला विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु आदर्शसुद्धा म्हणतो की मलासुद्धा हे कारण माहिती नाही की आनंदी सार्थकला का सोडून गेली असेल, परंतु जेव्हा मनोजला अटक झाली होती आणि आनंदी ही मनोजला सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती आणि त्याच वेळेस तिने हा घर सोडण्याचा निर्णय का घेतला? जेव्हा आनंदी निघून गेली तेव्हा तर मनोज दादाला सुटकासुद्धा झाली होती, म्हणजे नक्की मनोज दादांना सोडवण्यासाठी आनंदीने इतका मोठा निर्णय घेतला असेल हे आदर्श सुखीला सांगतो. तेव्हा सुखी ठरवते की आता नाही, या सर्व सत्याचा उलगडा तर व्हायलाच हवा, म्हणून सुखीही लग्नाचा सर्व तयारी करत असताना आनंदीही का घर सोडून गेली याचासुद्धा विचार करत ते शोधण्याचे ठरवते. तेव्हा एके दिवशी वृंदा आणि शलाका ह्या बोलत असतात की आपण हा सुधाने जो आनंदीला घर सोडण्यासाठी सांगितले होते ते सार्थकला सांगूयात, म्हणजे सार्थक या लग्नासाठी नकार देईल. तेव्हा मात्र वृंदा आणि शलाका ह्या सुधाचे नाव घेतात आणि सुखदासमोर तेव्हा ते सत्याचा सुखदासमोर येते आणि सुखदाही ठरवते की आता वृंदा आणि शलाकाच आपल्याला हे सर्व सांगू शकतील. तेव्हा मात्र सुखदाही त्यांना विचारते की नक्की असे काय कारण होते आणि तुम्ही आत्ता जे काही बोलत होतात ते मी सर्व माझ्या कानांनी ऐकले, त्यामुळे प्लीज जे काही कारण असेल ते मला खरे सांगा. म्हणजे ही कल्याणी आणि माझी आनंदी ताईच आहे आणि त्यांनी तिने घर का सोडले हे तुम्हाला नक्की माहिती असेल आणि तुम्हीच त्यासाठी कारणीभूत आहात का? तेव्हा मात्र वृंदा आणि शलाका या दोघींची बोलती बंद होतात आणि त्या सर्व सुखदासमोर सांगून जातात की आनंदीला घर सोडण्याचे कारण म्हणजे सुधा आहे, सुधामुळेच आनंदीने हे घर सोडले, कारण आनंदी जेव्हापासून सार्थकच्या आयुष्यात येत होती तेव्हा सार्थकच्या आयुष्यात असे अनेक काही विचित्र घटना घडत होत्यात आणि तो कधीही आनंदी राहत नव्हता. म्हणून सुधाने एक खूप मोठा निर्णय घेऊन डिव्होर्स पेपरवर आनंदीकून सह्या घेतलेल्या असतात. हे सर्व सत्य आता सुखदाला समजते. तेव्हा सुखदा म्हणत असते की आपल्या आनंदीताईने म्हणजे कल्याणीताईने आत्तापर्यंत किती सहन केले आणि आपल्या आश्रमातील लोकांनासुद्धा तिने जीवदान दिले आणि आपल्या मम्मा आणि डॅडांनासुद्धा तिने तिची किती प्रकारे मदत झाली. म्हणून एक इतक्या चांगल्या स्वभावाची असणारी आनंदी खरंच दोषी असू शकत नाही. म्हणून तिने इतका मोठा निर्णय घेतला की आपल्या प्रेमाचा सुद्धा तिने त्याग केला. परंतु मी तर खूप मोठी एक चूक केली, कारण आपली जिला आपण कल्याणीताई मानतो ती आपली बहीण आहे असे आपण तिला मानतो, म्हणून आपण आता हे लग्न करू शकत नाही. मी कितीही सार्थकवर प्रेम करत जरी असले तरी सार्थकसुद्धा मनातून अजूनपर्यंत आनंदीवर प्रेम करतो. त्यामुळे नाही, मी आनंदी आणि सार्थक या दोघांना एकत्र तर आणेलच आणि या लग्नाऐवजी मी सार्थक आणि आनंदी या दोघांचे लग्न लावून देऊन त्यांना त्यांचे सुख आणि प्रेम परत मिळवून देईल, असा सुखदाने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि या तिला विशालची सुद्धा खूप मोठी मदत झालेली असते. तेव्हा आता विशालने तर सार्थकला सत्य सांगितलेच असते, कारण तिच्यामध्ये आणि आनंदीमध्ये कोणतेही असे नाते नाही. तेव्हा सार्थकला सुद्धा आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि त्याने पुन्हा आनंदीचा स्वीकार करून ते जे सत्य आहे ते शेवटी सुखदा आता सार्थकला सांगणार असते. आणि आता थोड्याच दिवसात आनंदी आणि सार्थक यांचा परत खूप मोठा लग्न विवाह पार पडणार असतो आणि सुखीने आपल्या प्रेमाचा खूप मोठा त्याग करून आनंदी सार्थकला शेवटी एकत्र आणलेले असते. तर आता आनंदी आणि सार्थक एकत्र येऊन परत कसे खुश राहतात आणि सुधासुद्धा आनंदीची कशी माफी मागते, वृंदा आणि शलाकाचे सर्व काही कारस्थान शेवटी सर्वांसमोर येऊन शेवटी सर्वजणांनी सुद्धा त्यांना माफ केलेले असते आणि केदारला तर त्याच्या पापाची शिक्षा मिळालीच असते, परंतु आनंदी सार्थक मात्र नव्याने एकत्र येणार असतात आणि यामध्ये आदर्श हा सुखदाला खूप मोठी मोलाची मदत करणार असतो, कारण तो सुद्धा आनंदी सार्थक या दोघांना एकत्र आणण्यासाठी सुखदाची खूप मोठी मदत करतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.